तर रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. पटकन आपल्या live स्ट्रीमला जोडून घ्या, कारण की आज आपल्याला आजी म्हणून दाखवणार आहे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हरिपाठ, ते पण मराठीतून आणि आजीच्या आवाजामध्ये. तर पटकन आपल्या चॅनलला जोडून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण पटकन फॉलो करून घ्या, ज्याची I D आहे Vlogger yogeshwari म्हणून. पटापट आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आज आपण आजीच्या आवाजातून ऐकूया मस्त शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हरिपाठ.
रामकृष्ण हरी बाळांनो. हरितारी दास हरितारी दिसे, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुंता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनंतपण गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुंता जन्म घेण. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, येता गलबला करू नका. नको नको मान नको अभिमान, सोडवे मी तो पण तोची सुख. सुख ज्या निभावे जग निभावे, अज्ञानी लागावे सन्मार्गी. मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. दिसे जरी वनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखीला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुंता जन्म घेणे. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सई. सिद्धी लागे पिशे कोण तया पुशे, मेले राजहंस पाणी काय. काय ते करावे अज्ञान सगुण, ज्ञानान सगुण वंश केले. केले कर्म झाले तोची भोग आले, उपजले ऐसे मेले किती. एका जनार्दनी येताची येतानी, सुखांची विश्रांती हरी संगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, तुझा घ्यावी जप त्याशी नाही. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्र देव, त्याईना ठावरिता कोटी.
वैष्णवांचा गोवा मोक्षाचा आनंद, अनंताचा अनंत पात नाही. आधीमध्ये अंत अवघा हरी एक, एकाची एक एक कारी. एक कार झाले शिव शिव दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नामाविना मुख सर्पाचे ते बीळ, जीवा नवे काळ सर्प आहे. वाचा नवे लाभ जुळत्याचे जिन्ने, येतना भोगते यमपुरी. हरिविना कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपतीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगती, साधूचे संगती हरी जोडा. कोठे कुळ तारे हरी अक्षरी दोन्ही, एका जनार्दनी पाठ केले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. धन्य धन्य त्याची माय सुकृताचे फळ, पळते विरफळ हरी विना. वेदांताची बीज हरी हरी अक्षरी, पवित्र सोपारे तोची एक. योग योग व्रत नियमदान धर्म, नलगेचे साधन जपता हरी. साधनाचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्य सिद्धी. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. बहुत सुकृत नरदेही लागले, भक्तिविने गेला अधोगती. पाप भागे कैसे न सरेचे वर्म, न कळे वर्म आरे मुळा. अनेक जन्माचे सुकृत प्रदीप, त्या मुखी पैता हारी होई. रावलंक उंच नीच, भक्तीवरी माती मुखी ज्याच्या. एका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुखी साई संता पाठी लागे. हरिमुखी गाता पली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिनाम मुक्त शेव सावकास, मोक्ष त्याचे भूष दृष्टी पुरी. नित्य नाम दोष जयाचे मंदिरी, तेथे काशी पुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थ नाशिक आहे, अविनाश पाये नास कैसा. एका तासामध्ये कोट वेळ दृष्टी होत जाती, दृष्टी पावे तोची. एका जनार्दनी असे किती झाले, हरिनाम सेविले तोची धन्य. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. भक्तिविने पशु कशाने वाढला, चटवीने नेला कैसा नाही. काया माया गेली होती भूतापाशी, हरी नाही मुखाशी आहे मुळा.
शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हरिपाठ स्पेशल.
हरिमुखी पातके करिता पुढ्या हे पुसता काय उत्तर देता होशीन तू. अनेक येतना यम करविन कोण सोडविन ते ते तुझला. एका जनार्दनी सांगतले तोंडे आवाचा लढे बोलताई. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. सविता कारण संगती साधूची भावे भक्त हरीची भेटी होते. हरी तिथे संत संत तेथे हरी ऐसे वेदचारी बोलतात बोलतात. ब्रह्मडोळा तेथे विरते आंधळे व्यक्त होती. वेदांताची गुहा कन्या अविनाशी वेदना ऐशी सांगितले. वेदांताची बीज हरी हरी अक्षरी एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. सत्पत ते ब्रह्म चित्पत ते माया अनंतपद जाया म्हणती हरी. सत्पत निर्गुण चित्पत सगुण सगुण निर्गुण हरी पायी. सत्पत ते पहिले वस्तू तिथे माझी हरी बोलविता. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे जन्म घेणे. हरिप्राप्त गोळा भाविकाशी हरिनास पाहे गर्भ आती. एका जनार्दनी तोची झाली. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. ना कळे ते कळे कळे ते नावळे नावळे गुरुविना. निर्गुण पावले सगुनी भजता विकल्प धरिता जीवा जळे. बहुरूपी धरी संन्यासाचा वेस पाहुण्या त्याला धन देत. संन्यासाला नाही बहुरूपी आली सगुनी भजता ते ते पावी. अवधाताचा खेळ दिशे गुणावनी एका जनार्दनी ओळखिला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. ओळखिला हरी साठविला पोटी होतो त्याच्या भेटी दुःख कसे. न आत्मा नारी का दुराचारी मुखी गाता हरी पवित्र. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय हरिमुखी गाय नित्य नेमी. कामक्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसे तेथे. वैष्णवांचा गुहा काढिले निवडून एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. हरी बोला देता हरी बोला घेता हसता खेळता हरी बोला. हरी बोला गाता हरी बोला खाता सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती हरी बोला लोकांती देह त्यागांती हरी बोला. हरी बोला भांडता हरी बोला कांडता उठता बसता हरी बोला. हरी बोला जनी हरी बोला विजनी एका जनार्दनी हरी बोला. एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास.
एकनाथ भानुदास, एकनाथ भानुदास, एकनाथ भानुदास.
एक तीन पाच मेळा पंचवीस सात छत्तीस तत्पाच.
मूळ हरी. कल्पने आली तेने पडे जीव माय बाप जीव शिव दोन्ही हरिरूप रंगले. शिव सिंधू हे दोन्ही हरिरूप रंगले. सिंधुया भंग नेने हरी. सुकृत केवली रजवती पाहता डोळा दिसे. रजवर भाव नित्य आहे. क्षेत्र क्षेत्र ज्ञान जाणताशी ज्ञानी एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. कल्पनेपासून कल्पिला जे ठेवा तेने पडे गवा नेने हरी. दिरल्या वाचूनी फळ प्राप्ताची कशी इच्छा कल्पनेची वरती बापा. विचा येते जवळी हरीच्या चरणी सर्व नारायण देते तुझला. न सुट कल्पना अभिमानाच्या गाठी घेता जन्म कोटी कैसे. एका जनार्दनी सापडली पुन्हा कल्पना अभिमान हरी झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाय मागुंता जन्म घेणे. काय न पुसे पद्मिनी सोवळे वाणीशी डवाळे कैसे होते. अंधा पुढे दीप क्रांती चंदनी सर्पाशी दुर्जपण करू नका. त्या बोध कैसा व्यर्थी आपली वाचा शिनू नये. प्रांची संगती उपयोगाची नव्हे आपण आपल्या संगे. वैष्णवाचा कुरकुता टाकीला वाळून एका जनार्दनी त्याची भली. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. न जायना थाट निंदे मंडाशी वटवट कैसे गा. प्रेमाविना भजन नाकाविना मोती अर्थाविना पोती वाचून काय. कुंकावा नाही ठाव म्हणे मी आहे भावे विना देव कैसा पाये. अनुतापा विना भाव कैसा राहे अनुताप पाये सोडून पाहता पाणी गेले ते सोडून एका जनार्दनी अनुभवले. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. परिफळ गेले वसुफुल ठेवले अविशेष शेवटी कैसे. घडी घडी काळ वाट्याची पाहे अजून किती आहे अवकाश. हाचे अनुताप घेऊन सावकाश काहीतरी बोध कर म्हणे. एका जनार्दनी उतरले खटांगण राहिला भाग्य जसा तैसा प्राप्त झाली. सापडला हारी तयाची साधनी एका जनार्दनी हारी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. करा रे बापानु साधन हरीचे धनी करणीचे करू नका. जेणे नवे जन्म यमाची येतना ऐशी साधना करा काही. साधनाचे सार मंत्र बीज हरी आत्मतत्व द्रवी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य नेम ज्याचा ऐसा नेम हरी नाम जपता घडे. एका जनार्दनी घ्यावे वश होय विशेष होय हरी रूप. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. बारा सोळा जणी हरीशी नेनंती म्हणून फिरती रात्रंदिवस. सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला हर्षदया झाला तोची सुखी. वेद जाणू गेला पुढे मैनावला गुहा तुझला प्राप्त तैसा. पूर्ण अभ्यासाचा पूर्ण सुकृताचा दास सद्गुरूचा तोची जाणे.
जाण त्याने त्या हरीचे ठिकाणी एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. पिंडीसी अशी ब्रह्मांडी पसारा हरिविन सारा व्यर्थ ब्रह्म. यज्ञदत्त कपिलमुनी हरिशी झाले. यारे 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 हरिनाम धरू भवाचा सागरू भय आहे. साधू संत गेले आळंदी राहिले हरिनाम सेविले कृत भये. एका जनार्दनी मांडिले दुकान देतो मोलावन सर्व वस्तू. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. आवडीन भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाण तैसे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ तुझ मोकलीला ऐसा नाही. जैसे परिस्थिती आहे तैसे परी आहे कौतुक पाये संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रलप्ताचा हरिकृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी आता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. दुर्बळाची कन्या समर्थान नेली अवदेसा निमाली दरिद्राची. हरिकृप होता भक्त निगती दोन्ही स्वानंदे नाचते हरी संगे. देवभक्त दोन्ही एकरूप झाले मुळीचे संचिले जैसे तैसे. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ओवाळी ते आरती भेद नुरा. एका जनार्दनी कल्पने मरला तोची हरी झाला ब्रह्मरूपी. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. मुदका ते पाच लावण्या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. कानी जे पेरिले डोळा जे उगवले व्यापक घडले भरिले तोची हरी. कर्म उपासना ज्ञान मार्ग झाला हरिपाठ आला सर्व मार्ग. नित्य प्रेम भाव हरिपाठ गाये हरी कृपा वये दयावरी. झाला हरिपाठ बोलणे तुम्ही एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपले चिंता त्या नाही मागुंता जन्म घेणे. अवघाची त्रिलोकी अनंताचे अंत चरणी जगन्नाथ चित्त ठेवी. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ नाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एक पण उभा चैतन्याची कन्या शोभत. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर एकनाथ भानुदास भानुदास
एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन याची कृपा दान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा कापूर. अनाथ अपराधी पतित आगळा परिकाय वेगळा नका करू. तुका म्हणे तुम्ही निरवल्यावरी मग मज हारी उपेक्षिना. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा काकुळती. पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी.
तर तुम्हाला हरिपाठ कसा वाटला हे पटकन सांगा आपल्या कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा लवकरात लवकर. तर बाय बाय. तर आपण इथेच आपला लाईव्ह स्ट्रीम एंड करत आहोत. तर पुन्हा भेटूया आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. Bye bye.